नमस्कार मित्रांनो, बघा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मित्रांनो आपल्या NAD भरतीचा आहे बघा शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आज बघा नोंदणी व मुद्रांक शुल्क भरती 2025साठी या ठिकाणी IBPS पॅटर्ननुसार गणित व बुद्धिमत्तेची बघा या ठिकाणी मित्रांनो आपण आज प्रश्नपत्रिका बघा या व्हिडिओच्या माध्यमातून आज कव्हर करत आहोत. बघा मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे पद गट ड शिपाई या पदासाठी बघा आपली ही आजची मित्रांनो प्रश्नपत्रिका असणार आहे. आणि बघा परीक्षेच्या मित्रांनो दृष्टिकोनातून या ठिकाणी 100% बघा परीक्षेमध्ये मित्रांनो येतील या प्रकारच्या आपण आज बघा या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सर्व काही प्रश्न आज आपण कव्हर करत आहोत. मित्रांनो बघा IBPSनं बघा या ठिकाणी घेतलेले प्रश्न संच आहेत, त्यामुळे बघा तुम्ही हा जो व्हिडिओ आहे आवर्जून शेवटपर्यंत अभ्यासून घ्या. नवीन असला आपल्या चॅनलवरती सबस्क्राईबसुद्धा या ठिकाणी आपल्या चॅनलला आताच करून घ्या. तर पहिला प्रश्न, 5 मुले रांगेत बसली आहेत. अमोल धीरजच्या डाव्या बाजूला व निलेशच्या उजव्या बाजूला बसला आहे. रोशन हा निलेशच्या डावीकडे मात्र योगेशच्या उजव्या बाजूला बसला आहे. तर सर्वात कडेच्या बाजूला कोण बसले आहे या प्रकारचा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर काय बघा या ठिकाणी मित्रांनो एकूण 5 मुलं या ठिकाणी बसलेली आहेत. मग पुन्हा मित्रांनो बघा या ठिकाणी 5 मुलांपैकी काय, तर मित्रांनो धीरज काय केला बघा या ठिकाणी अमोल हा मित्रांनो बसले आहेत. अमोल मित्रांनो धीरजच्या डाव्या बाजूला काय मित्रांनो, तर या ठिकाणी अमोल मित्रांनो धीरजच्या डाव्या बाजूला बसला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी लिहून घेऊ. अमोल घेऊ पहिलं, अमोल घेऊ. आता बघा या ठिकाणी अमोल काय केला मित्रांनो या ठिकाणी धीरजच्या डाव्या बाजूला बसला, म्हणजे या ठिकाणी अमोलच्या उजव्या बाजूला या ठिकाणी धीरज असणार आहे. बघा या ठिकाणी धीरज असणार आहे. आता बघा पुढे व निलेशच्या मित्रांनो काल अमोल काय केला बघा धीरजच्या डाव्या बाजूला व निलेशच्या उजव्या बाजूला बसला. म्हणजे या ठिकाणी बघा अमोलच्या मित्रांनो जे डावी साईड आहे बघा त्याच्या मित्रांनो या ठिकाणी कोण असणार आहे, तर निलेश हे मित्रांनो असणार आहे. हा निलेश सुद्धा लिहून घ्या बघा, निलेशच्या तो उजव्या बाजूला बसला आहे. पुन्हा बघा या ठिकाणी उजव्या बाजूला बसला आहे रोशन हा मित्रांनो निलेशच्या डाव्या बाजूला बसला. तर निलेशच्या मित्रांनो इकडली आहे बघा डावी बाजू, तर निलेशच्या डाव्या बाजूला मित्रांनो कोण बसलं बघा या ठिकाणी रोशन हा मित्रांनो बसलेला आहे. या ठिकाणी रोशन सुद्धा लिहून घेऊ. आता पुढे रोशन हा मग पुन्हा रोशन बसला आहे, मग रोशन हा निलेशच्या डावीकडे बसला आहे. तर काय मित्रांनो बघा रोशन हा मित्रांनो निलेशच्या डावीकडे बसला आहे, मात्र योगेशच्या उजव्या साईडला, म्हणजे या ठिकाणी किती निलेश रोशनच्या डावीकडे निलेश असेल तर उजवीकडे कोण असणार आहे मित्रांनो योगेश हे असणार आहे. लक्षात तुम्हाला ठेवायचं बघा या ठिकाणी योगेश बसला आहे. तर आता बघा उजव्या बाजूला मित्रांनो बसला आहे, तर सर्वात कडेच्या मित्रांनो बाजूला कोण बसले आहे, तर मित्रांनो बघा या कडेला कोण आहे योगेश आणि या कडेला कोण आहे तर धीरज. मित्रांनो सर्वात या ठिकाणी कडेला कोण बसलेत योगेश आणि धीरज. या ठिकाणी हे आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. आहे का बघा पर्याय क्रमांक या ठिकाणी ड आपल्या प्रश्नाचे मित्रांनो योग्य आन्सर असणार आहे बघा योगेश व धीरज. पुढे बघा प्रश्न क्रमांक दुसरा, बघा, बी हा मित्रांनो एचा पती आहे, ए ही सीची आई आहे पण सी ही एची मुलगी नाही, डी हे एची बहीण आहे, तर डीचे सीशी नाते काय या प्रकारचा प्रश्न विचारला. तर बघा या ठिकाणी मित्रांनो बी हा एचा पती आहे. तर बघा हा मित्रांनो बी आहे. तर मित्रांनो बघा बी हा काय केला मित्रांनो या ठिकाणी एचा पती आहे. बघा बी हा एचा पती. तर मित्रांनो बघा या ठिकाणी ए ही मित्रांनो या ठिकाणी बाई आहे, पत्नी. मग पुन्हा बघा ए ही मित्रांनो बघा सीची आई आहे. तर मित्रांनो बघा ए काय, ए ही मित्रांनो बघा सीची आहे. तर ए ही मित्रांनो बघा या ठिकाणी सीची आई आहे. मग पुन्हा पण सी ही मित्रांनो सी ही जी व्यक्ती आहे ही एची मित्रांनो मुलगी आहे. तर काय मित्रांनो एची म्हणजे ए ही मित्रांनो बघा या ठिकाणी सीची आई आहे, परंतु सी ही मित्रांनो बघा एची मुलगी नाही. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो बघा सी हा मित्रांनो एचा मुलगा या ठिकाणी असणार आहे. पुढे डी ही मित्रांनो एची बहीण आहे. बघा या ठिकाणी मित्रांनो डी ही जी मित्रांनो डी आहे तर डी ही मित्रांनो बघा या ठिकाणी एची या बहीण असणार आहे. तर मित्रांनो डीचे सीशी नाते काय? तर मित्रांनो बी हा एचा पती आहे आणि मित्रांनो सी ही एची मित्रांनो कोण आहे? मुलगी आहे. मग मित्रांनो पुन्हा या ठिकाणी जे आणि डी ही मित्रांनो एची कोण आहे? बहीण आहे. तर मित्रांनो या ठिकाणी डीचे मित्रांनो तर या सीचे मित्रांनो डी कोण लागणार? तर आईची बहीण मित्रांनो आपल्याला कोण लागते? तर मावशी. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी सीचं मित्रांनो बघा या ठिकाणी डीचं मित्रांनो सीशी नातं काय आहे? तर या ठिकाणी मावशी असणार आहे. पर्याय क्रमांक या ठिकाणी क आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. बघा अत्यंत महत्त्वाची बात म्हणजे या ठिकाणी बघा मित्रांनो या परीक्षेसाठी आपल्या अत्यंत उपयुक्त आणि PYQ या प्रश्नांची असा एक आम्ही या ठिकाणी 1500 प्रश्नांच्या मित्रांनो बघा 1500 प्लस प्रश्नांचा या ठिकाणी एक GK GS व करंट अफेअर्स या ठिकाणी बघा आम्ही एक महाठोकळा या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. तर बघा मित्रांनो जर तुम्ही आतापर्यंत अद्याप जर हा महाठोकळा तुम्ही या ठिकाणी खरेदी करून या ठिकाणी अभ्यास जर केला नसेल, अवश्य बघा हा जो महाठोकळा आहे तुम्ही या ठिकाणी एकदाशी अवश्य खरेदी करून घ्या आणि मित्रांनो बघा खरेदी करा आणि हा जो महाठोकळा पूर्ण आहे या ठिकाणी तुम्ही या महाठोकळ्याचा पूर्ण या ठिकाणी अभ्यास करून घ्या. कारण मित्रांनो बघा आतापर्यंत जेवढे काही IBPS pattern ने प्रश्न विचारले त्याच्या ठिकाणी आपण बघा प्रश्न मित्रांनो या महाठोकळ्यामध्ये या ठिकाणी समाविष्ट केले आहेत. त्यामुळे बघा तुम्ही हा जो महाठोकळा एकदाशी अवश्य अभ्यासून घ्या खरेदी करून. तर मित्रांनो बघा खरेदी करण्यासाठी काय करा, 7414 99307 मित्रांनो या नंबरवर तुम्ही काय करा 99 रुपये पे करा आणि ही जी पे केलेली मित्रांनो स्क्रीनशॉट आहे याच मित्रांनो नंबरच्या तुम्ही व्हॉट्सअपला टाकून टाका. तुम्हाला बघा अवघ्या मित्रांनो किती 2 मिनिटाच्या आत बघा आम्ही तुम्हाला हा महाठोकळा तुमच्या व्हॉट्सअपवरती अवेलेबल करून देऊ. तर अवश्य बघा IBPSने रिपीट केलेले प्रश्न या ठिकाणी समाविष्ट आहेत, त्यामुळे बघा तुम्ही हा महाठोकळा एकदाशी खरेदी करून घ्या. पुढे बघा प्रश्न क्रमांक तिसरा.
बघा, घरातील एका भिंतीवर आरसा व त्याच्यासमोरील भिंतीवर घड्याळ बसवली आहे. जर घड्याळ प्रत्यक्षात 4 वाजून 30 मिनिटे झाले असतील तर घड्याळाची आरशातील प्रतिमा कोणती वेळ दाखवेल? काही करू नका, या लेवलचा तुम्हाला प्रश्न विचारला. सरळवरी बघा 11 11 60 घेऊन टाका, 11 वाजून 60 मिनटं तुम्ही वरी घेऊन टाका. आणि मित्रांनो या 11 वाजून 60 मिनिटातून तुम्ही हे जे 4 वाजून 30 मिनिटात बघा हे जे मित्रांनो 4 वाजून 30 मिनिटं आहेत, या तुम्ही 11 वाजून 60 मिनिटातून मायनस करा. ह्या 60मधून 60 गेले, उरले किती? 30. पुन्हा मित्रांनो या 11तून 4 गेले मित्रांनो, उरले किती? 7. म्हणजे या ठिकाणी किती टाईम झाला असेल? 7 वाजून 30 मिनिटं. पर्याय क्रमांक मित्रांनो या किती या ठिकाणी बघा चुकीचे मित्रांनो पर्याय पडले आहेत, परंतु या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे जे योग्य आन्सर आहे ते या ठिकाणी 7 वाजून 30 मिनिटं असणार आहे. मित्रांनो हे जे चारही पर्याय आहेत बघा या ठिकाणी चुकीचे या ठिकाणी टायपिंग मिस्टेकने पडलेले आहेत. बघा पुढे चौथा प्रश्न, काट्याच्या घड्याळामध्ये 6 वाजून 30 वाजता बघा घड्याळामध्ये मित्रांनो 6 वाजून 30 मिनिटांनी मित्रांनो काय तर तास काटा व मिनिट काटा यात मित्रांनो किती अंशाचा कोन असेल या प्रकारचा प्रश्न विचारला. तर बघा मित्रांनो काट्याच्या घड्याळामध्ये 6:30 वाजता किती 6 वाजून 30 वाजता मित्रांनो तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? काही करू नका मित्रांनो, या ठिकाणी एक तुम्हाला सूत्र वापरायचं आहे. तर ते मित्रांनो बघा या ठिकाणी सूत्र काय आहे बघा. तर बघा मित्रांनो या ठिकाणी कोन आपल्याला काढायचा आहे. या ठिकाणी तास किती आहेत बघा मित्रांनो, या ठिकाणी 6 वाजलेलं आहे. 6 गुणाकारात हे 30, पुन्हा मायनस 11 2, पुन्हा याच्या गुणाकारामध्ये मिनिटे, मिनिटे किती 30 या ठिकाणी झालेले आहेत. आता काय करू नका, बे एक बे, बे एक बे उरलं किती 1, बे पंचे 10. आता 6 साहित्रिक झाले किती 18, हा समोरचा एक शून्य जसाच तसा आणि आता पुन्हा हे जे 15 गुणाकारात 11 आहेत मित्रांनो, जर 15 गुणाकारात आपण 11 केले होतात 165. जर आपण या 180मधून 165 जर वजा केले उरले किती 15 अंश. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक ब या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक या ठिकाणी 5वा, संविधान दिवसचा संबंध जर 26 नोव्हेंबरची असेल तर राष्ट्रीय मतदार दिवस या ठिकाणी संबंध कशाशी आहे या प्रकारचा प्रश्न विचारला मित्रांनो. बघा जर संविधान दिवस 26 नोव्हेंबरला साजरा करतात तर राष्ट्रीय मतदार दिवस हा मित्रांनो कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर पर्याय क्रमांक ब या ठिकाणी 25 जानेवारी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. तर बघा यासोबतच 14 नोव्हेंबर हा जो मित्रांनो दिवस आहे बघा हा या ठिकाणी बाल दिवस म्हणून साजरा केला जातो. बघा बाल दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो आपल्या भारतामध्ये. आणि 5 जून हा मित्रांनो पर्यावरण दिवस म्हणून साजरा करतात बघा या ठिकाणी पर्यावरण दिवस म्हणून या ठिकाणी बघा आपल्या भारतामध्ये साजरा करतात. आणि जो मित्रांनो 5 सप्टेंबर हा दिवस आहे मित्रांनो हा दिवस शिक्षक दिवस, तर काय शिक्षक दिवस म्हणून या ठिकाणी मित्रांनो साजरा केला जातो. बघा मित्रांनो, या ठिकाणी सहावा प्रश्न, सीता बाजारातून काही फळे विकत आणते. आईने विचारल्यावर म्हणते 15 सोडून सर्व सफरचंद आहेत, 20 सोडून सर्व आंबे आहेत व 25 सोडून सर्व केळी आहेत. तर सीताने एकूण किती फळे आणली या प्रकारचा प्रश्न विचारला. तर काय मित्रांनो बघा या ठिकाणी तिने एकूण किती फळं आणली हे करण्यासाठी ती एक बघा एकूण काय मित्रांनो तिनं 15 सोडून सफरचंद, 20 सोडून आंबे व 25 सोडून केळी या सर्वांची सर्वप्रथम बेरीज करा. हे 15 प्लस 25 करून घेऊ, मग पुन्हा हे 20. आता बघा मित्रांनो 25 आणि 15 30, 30 आणि 40 हे दोन मित्रांनो झाले किती 60 झाले. हे 60ला 60 जशास तसं घ्या आणि छेदामध्ये काय करा मित्रांनो या ठिकाणी एकूण किती बघा, तर मित्रांनो या ठिकाणी एकूण 3 वस्तू आहेत बघा. या ठिकाणी काय काय सफरचंद 1, आंबे 2 आणि केळी 3. बघा जर या असे जर तुम्हाला सेम टू सेम प्रश्न विचारला, हे जे मित्रांनो 3 वस्तू आहेत या तिन्ही मित्रांनो बघा वस्तूमधून एक वस्तू तुम्ही सरळ सरळ मायनस करा. एक जर वस्तू आपण या ठिकाणी मायनस केली तर उरले किती मित्रांनो, फक्त कोणतेही 2 वस्तू या ठिकाणी उरतात. कोणतेही 2 वस्तू म्हणून या ठिकाणी मित्रांनो छेदामध्ये 2 घ्या. आता जर या 2 आपण 60ला भागलं, आपल्या शेवटचा आन्सर भेटलं किती, बेत्रिक 6 बे 0 0 या ठिकाणी 30 मित्रांनो फळं तिने एकूण आणली असतील बघा बाजारामध्ये मित्रांनो सीताही. तर किती पर्याय क्रमांक या ठिकाणी अ आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे. आणि हा जो शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो हा आहे तुमच्यासाठी. जर मित्रांनो कोलार खदानचा जर मित्रांनो संबंध डायमंडशी असेल तर कांजीरंगाचा मित्रांनो जो संबंध आहे तो कशाशी आहे? या प्रश्नाचे जे मित्रांनो योग्य राईट आन्सर असणार आहे हे तुम्हाला सर्वांना या ठिकाणी बघा कमेंटमध्ये मित्रांनो सांगायचं आहे. आणि मित्रांनो बाकी आपला व्हिडिओ कसा वाटला ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगून टाका. आणि जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला तुम्ही एक लाईक अवश्य करा. तुमच्या बघा विद्यार्थी मित्रांसोबत देखील हा जो व्हिडिओ आहे तुम्ही अवश्य शेअर करा. आणि बघा या ठिकाणी तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल अवश्य सबस्क्राईब देखील करून घ्या. तर भेटू परत मित्रांनो अशाच एका नवीन नेक्स्ट लेवलच्या भागामध्ये. तोपर्यंत मित्रांनो घ्या काळजी, करा अभ्यास.